नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी विचार मंच आणि आधुनिक शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत हायड्रोपोनिक सिस्टम. हायड्रोपोनिक सिस्टम यासाठी बघा, जागतिक लेवलला जर आज विचार केला, पाणी माती म्हणजे सॉइल आणि पाणी या गोष्टीचा जर विचार केला, या गोष्टींची कमतरता आता भासत आहे. कमतरता कुठे भासते तर तोही आपला एक मोठा प्रश्न आहे. अगदी शहरी भागात जर तुम्हाला दररोज तुमच्या लाईफस्टाईलला निगडीत अशा भाज्या वगैरे जर खायच्या असतील आणि जर ताज्या भाज्या खायच्या असतील तर तुम्हाला हा प्रयोग करणं फार गरजेचं आहे. मी गरजेचं यासाठी म्हणतोय की जर तुम्हाला तुमच्या वैयक्तिक भाज्या जर तुम्ही घरीच पिकवू शकलात आणि त्या घरीच तुम्ही खाऊ शकलात अगदी सेंद्रिय पद्धतीने, कुठलेही केमिकल्स न वापरता, अगदी थोड्या थोड्या गोष्टींचा उपयोग करून आणि खूप सारा फायदा म्हणजे आपलं आरोग्य जे आहे या गोष्टीने भरपूर फायद्यात राहणार आहे. तुमचा हॉस्पिटॅलिटी सारख्या गोष्टी कमी होणार आहेत. त्यामुळे ह्याची जी डिटेल आहे ती आपण घेणारच आहोत. त्यासाठी आपण जातोय ज्या मॅडम आहेत या स्टॉलच्या की त्यांनी हे हायड्रोपोनिक सिस्टम लावलेलं आहे. आपण सविस्तर माहिती त्यांच्याकडून घेऊ, आधी त्यांचा परिचय करून घेऊ. नमस्कार मॅम,
नमस्कार सर.
तुमचा या हायड्रो तुमचा आधी परिचय द्या, नंतर आम्हाला हायड्रोपोनिक विषयी सांगा.
ओके सर, माझं नाव रश्मी कोट्यन आहे. अ, मी हाय मीडिया लॅबोरेटरीज प्रायव्हेट लिमिटेडमध्ये काम करते ॲज अ मार्केटिंग ऑफिसर. आणि हे हायग्रो हाय हायग्रॉनिक्स जे आहे ते आमचं ब्रँड नेम आहे ॲक्च्युली. आणि हाय मीडिया हे जे आहे हे forty eight years old company आहे.
अच्छा,
अ, अ, म्हणजे ते मीडियाजमध्ये म्हणजे लॅब वगैरे, molecular biology, chemical tissue culture, plant tissue culture ह्याच्यामध्ये जे लॅबमध्ये टेस्टिंग्स वगैरेसाठी यूज करतात त्याच्यात आहे. आणि लाईक टू थाउजंड सिक्स्टीनमध्ये हायड्रोफॉनिक्स जे आहे, आमचे डॉक्टर विशाल सर वारके आहेत, म्हणजे अ, त्यांना जे हायड्रोफॉनिक्समध्ये खूप इंटरेस्टेड होता, तर ते ते सरांनी आमच्या म्हणजे जे स्टार्ट केलं हे टू थाउजंड सिक्स्टीनमध्ये आणि तेव्हापासून आम्ही हे सगळं बिल्डअप केलं आहे
हा हा hydroponic system.
Hydroponic systems. Yes.
अच्छा मॅम, मी हे जे बघतोय तर हे मातीविना शेती ही संकल्पना मी याआधी बघितली होती.
हां हां
तर मातीविना शेती म्हणजे तुम्ही आम्हाला थोडक्यात सांगाल का?
येस सर. तर मातीविना शेती काय आहे की अ, तुमचं जे अ, आता हे जे तुम्ही सिस्टम्स वगैरे बघतायत, आता हायड्रोफोनिक्समध्ये कसं की वेगवेगळे सिस्टम्स आहेत आणि त्याच्यात कसं आहे की तुमचं सॉईलमध्ये फॉर एक्झाम्पल पाणी सगळं वेस्ट होतात, बट ह्याच्यात तुमचं पाणी वेस्ट नाही होत आहे. तर अ, पाणी सगळं वेस्ट नाही होत आहे.
अच्छा
तर अ, ह्याच्यात सगळं तुमचं पाणी रिसर्क्युलेट होऊन परत टँकमध्ये, कुठल्या कुठल्या सिस्टममध्ये पूर्ण टँकमध्ये येत आहे आणि कुठल्या ह्याच्यात जास्त थोडं ड्रिप डाऊन होत आहे तसं.
अच्छा
हां, तर हे सगळं सिस्टम्स वगैरे आम्ही क्रिएट केले आहेत. तर हे आता तुम्ही जे सिस्टम बघितलेत, तर हे जे आहे एन एफ टी सिस्टम आहे, न्यूट्रिएंट फिल्म टेक्निक.
अच्छा
तर न्यूट्रिएंट फिल्म टेक्निकमध्ये कसं हे तुमचं पाणी सगळं रिसर्क्युलेट होऊन परत ते टँकमध्ये येत आहे.
अच्छा,
तर हे कसं तुम्ही घरी पण सेट करू शकता. हे कसं एक ग्रो करून म्हणजे शिकण्यासाठी आणि अ, तुमच्या फॅमिली मेंबर्सला खाण्यासाठी आणि एक शो पीसमध्ये पण होऊन जातं. म्हणजे लाईक घरी कोणी आलं तर बघायला पण, तर आणि भाज्या पण होणार आणि तुम्ही खाणार पण, असं आहे.
म्हणजे शोपीस पण होणार आणि तुमच्या भाज्या पण होणार. अच्छा, हा
तर हे ग- शिकण्यासाठी पण झालं, सगळं तिघंही झालं असं आहे. हे झालं. तर त्याच्या इवन आम्ही अ, छोट्या मुलांसाठी पण आम्ही अ, तयार केलेले सिस्टम्स आहेत. ॲटम मिनी किट म्हणतात ह्याला. तर ॲटम मिनी किट म्हणतात.
इकडे दाखवा.
तर हे कसं आहे की तुम्हाला मुलांसाठी जे जे ज्यांना खूप आवडते प्लांट्समध्ये, तर हे पण अ, एक सिस्टम आहे. ह्याच्यात कसं तुम्हाला सीड्स, न्यूट्रिएंट, फास्ट प्लग आणि त्याचे जे आ- आ- साहित्य आहे ते सगळं ह्याच्यात दिलं आहे आणि इन्स्ट्रक्शन मॅन्युअल ही सुद्धा दिलं आहे ह्याच्यात. तर हे कसं मुलांसाठी ज्यांना शिकायचं आहे.
म्हणजे याचा मेन युटिलाइज काय?
हा, मेन युटिलाइज ह्याच्यात तुम्हाला जस्ट एक लर्निंगसाठी आहे, म्हणजे मुलांसाठी, इव्हन साठी पण, म्हणजे ज्यांना ग्रो करायचंय, शिकायचंय की मन आहे की हे छोट्या किटसाठी पासून पण स्टार्ट करतात आणि ह्याच्यातून पण मोठ्यासाठी पण, मोठं जर
म्हणजे हे जे म्हणजे तुम्ही मला याची संकल्पना सांगा. हे पौधा याच्यामध्ये लावलेला आहे झाड.
हा, तर हे कसं आहे ना, ह्याला क्रॅटकी सिस्टम म्हणतात.
हा हा
क्रॅटकी सिस्टम. आता ह्याच्यात तुम्हाला कसं आहे, हे तुम्ही जर ओपन केलात,
हा खोलून दाखवा. तर यामध्ये याच्या मूळ वगैरे आहेत का?
हे बघा, ह्याच्यात हे मूळ वगैरे आहे.
हा,
तर हे छोट्याशा बॉटलमध्ये लाईक एक लर्निंग किट साठी येतात.
अच्छा, याच्यामध्ये ठीक आहे ना, ठीक आहे ना.
हा, तसं आहे. तर हे ग्रो करून शिकण्यासाठी म्हणजे एक आहे. तर ह्याच्यात तुम्हाला सगळं किट सकट भेटतं हे. तर लाईक तुमच्या मुलांना जर शिकायचं असेल किंवा कोणाला म्हणजे माहिती क- करायचं असेल तर हे शिकू शकतात तसंच.
अगदी तुम्ही बघताय बॉटल प्लांटेशन सुद्धा त्यांनी केलेलं आहे. म्हणजेच तुमच्या घरातील जे मुलं आहेत त्यांना सुद्धा फ्युचरमध्ये ज्या भाज्या वगैरे कशा पिकवायच्या याचं ट्रेनिंग तुम्हाला बाहेर जाऊन घ्यायची गरज नाही. तुम्ही अगदी घरातल्या घरात या किटपासून त्या गोष्टी शिकू शकता. सगळ्यात महत्वाचं शेतकरी मित्रांनो, यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतोय तो शहरातला शेतकरी. आता शहरातला शेतकरी आपण का म्हणतो, तर तुम्ही शहरात बघायला गेला तर लांब लांबपर्यंत तुम्हाला गुंठाभरी जमीन खाली दिसणार नाही आणि खाली दिसली तरी त्याची किंमत आपण मोजू शकत नाही. त्यामुळे जे शहरीकरण आज झालंय, अगदी वीस वीस मजले आणि चाळीस चाळीस मजल्यापर्यंतच्या बिल्डिंग्स तिथे अवेलेबल आहेत. त्या ठिकाणी जर तुम्हाला एखादा भाजी उगवायचं म्हटलं किंवा अगदी तुमच्या गॅलरीमध्ये सुद्धा जर काही करायचं म्हटलं तर ती एक आज अशक्य गोष्ट आहे. किंवा अगदी आज सिंगल फ्लॅट असतात, अगदी वन किचन वन रूम सारखे फ्लॅट सुद्धा असतात. त्यामध्ये तुम्ही हे जे हायड्रोपोनिक सिस्टम दिसतंय तुम्हाला आणि या व्यवस्थित स्थितीमध्ये जसं ग्रो केलंय आणि तुम्ही बघताय त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या त्यांनी डेव्हलप केल्या. या भाज्या तुम्ही शोपीस आणि खाऊही शकता. त्यामुळे तुमच्या आरोग्याचा जो प्रश्न आहे तोही इथे सॉल्व्ह होतोय. मी ते आरोग्य का म्हणतोय, तर सगळ्यात महत्त्व तुम्ही कशी पिकवता भाजी यावरती अवलंबून आहे. मॅम, आम्हाला हे समोर जे दिसतंय जसं की हे भोपळे वगैरे ज्या टाईप मध्ये आहेत याबद्दल थोडीशी माहिती सांगा, कारण की याची किट जी आहे ती डिफरन्शियल आहे मित्रांनो.
हा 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 ओके. येस सर. सर, तर हे कसं आहे, हे डच बकेट सिस्टम आहे.
हम्म
हे पण एक रिसर्क्युलेटिंग सिस्टम आहे.
हम्म
ह्याच्यात म्हणजे कसं तुमचं पाणी रिसर्क्युलेट होऊन टँकमध्ये येतं. तर हे एक नवी अ, अजून एक टेक्निक आहे.
अच्छा
म्हणजे ह्याच्यात पण तुमचं पाणी सगळं वेस्ट नाही होत आहे, पाणी सगळं कलेक्ट होतंय एका टँकमध्ये.
अच्छा
हे पण तुम्ही घरी लावू शकतात. आणि ह्याच्यात जे आपण अ, जे लावलंय तर हे बटरनट स्क्वॉश आहे, म्हणजे पंपकिनची एक व्हेरायटी आहे, ते आपण ग्रो केलंय ह्याच्यात.
हा हा
म्हणजे तुम्ही कसल्याही भाजी ग्रो करू शकतात ह्याच्यात किंवा भेंडी के- केलं.
अच्छा, पण हा वेल वर्गीयसाठी तुम्हाला जस्ट मोस्टली तुम्ही हे डेव्हलप केलंय का?
येस, हा हा येस सर.
वेल वेल वर्गीय ना?
हा, वेलवर्गीय. तर ह्याला आपल्याला ते टँक टाय करावं लागतं तसं.
म्हणजे अगदी तुम्ही तुमच्या घराची गॅलरी यासारख्या इक्विपमेंटनी सजवू शकता. सगळ्यात महत्वाचं आणखी आपल्याला हे जे दिसतंय ह्याला काय म्हणतात मॅम?
ह्याला सर आता हे जे ग्रो केलंय आम्ही हॅबेनारो ग्रीन चिलीज केलेत, हॅबेनारो ग्रीन चिलीज आहेत.
हा हा सांगा मॅम, कॅमेराकडे बघा.
हा, तर हे स- अ, हे जे दिसतंय तुम्हाला हे सिंगल प्लांटर बॅग्स आहेत, सिंगल प्लांटर बॅग्स मध्ये केलेत. तर हे पण तुम्ही तुमच्या गार्डन्स वगैरे मध्ये लावू शकता तुम्हाला ग्रो करण्यासाठी. ह्याच्यात तुम्ही वाईन टाईप्स क्रॉप्स वगैरे लावू शकतात तसं. हे बघा, इकडे आम्ही शिमला मिरची ग्रो केलेत, तर हे पण तुम्ही बघू शकतात, हे पण तुम्ही लावू शकतात ह्याच्यात. आणि इवन काकडी झालं, भेंडी झालं, अ, अ, हे आपलं मिरची झाले, ते पण वगैरे आपण सगळं ग्रो करू शकतात. हे पण सेमच आहे. हे येलो मध्ये आहे, हॅबेनारो ग्रीन येलो चिलीज आहेत, तर हे पण आम्ही ग्रो केलेत. इकडे तुम्ही ह्या
सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, मी तुम्हाला जे बोलतो स्मार्ट शेतकरी आणि शेतका शहरातला शेतकरी. आता तुम्ही जर याच्या कलर कोटिंग मध्ये जर बघत असाल, अगदी त्या मिरचीमध्ये जरी बघत असाल तर तुम्हाला या सगळ्या आर्टिफिशियल वाटतात, अगदी प्लॅस्टिकच्या असल्यासारख्या भासतात. म्हणजे ह्याची क्वालिटी अगदी घरातल्या असलेल्या अक्षमावचर म्हणजे घरातील जे तुमचं वातावरण आहे त्या हिशोबाने तुम्ही डेव्हलप करू शकता. आर्द्रता वगैरे ह्या ज्या गोष्टी असतात आणि त्यानुसार ह्याची जी क्वालिटी आहे आणि ह्याची जी फळांचा जो कलर वगैरे आहे आर्टिफिशियल दिसतो, खूप छान दिसतो. विशेष म्हणजे सजावटीसाठी तुम्ही, हा मॅडमने आपल्याला त्यासाठी सोडून दाखवलंय की हे आर्टिफिशियल नाही, हे ओरिजिनल आहे म्हणून. तुम्ही बघू शकता अगदी यामध्ये सीड्स सुद्धा आहे, ऑल असे कंटेंट्स वगैरे. आणि मॅम आता हे ह्यामध्ये ग्रो केल्यामुळे माझा एक प्रश्न निर्माण होतो की याच्यामध्ये काही कंटेंट्स वगैरे कमी होतात का? म्हणजे मीन्स जसं की यामध्ये पेस्टिसाइड तर नाहीये, परंतु आपण हे या मातीविना शेती म्हणून करतोय ना, तर याच्यामध्ये काही न्यूट्रिएंट वगैरे काय कमी होतात का?
हा हा येस येस येस, आम्ही न्यूट्रिएंट्स वगैरे देतोय ह्याला.
हा हा
तर न्यूट्रिएंट्स मध्ये कसं मायक्रो मायक्रो न्यूट्रिएंट्स जे प्लांट्सला जे लागतंय, पोटॅशियम, नायट्रे नायट्रोजन वगैरे, ते सगळं आपण देतोय ह्याच्यात.
हा हा त्यामुळे
तर त्याच्यासाठी अ, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाहीये आणि काहीच नाही. जे प्लांट्सला लागतंय तर ते आपण देतोय त्यांना तसं.
अच्छा, तर तुम्ही बघताय मित्रांनो.
हे आता जे सिस्टम तुम्ही बघतायत हे ट्रफ सिस्टम आहे. तर ट्रफ सिस्टम मध्ये आम्ही आता चेरी टमॅटोज लावलेत.
अच्छा
हे तुम्ही इकडे वेल बघू शकतात असं.
अच्छा हा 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 तुम्ही बघू शकता चेरी टोमॅटोज अगदी घरात उगवलेले हायड्रोपोनिक सिस्टम मध्ये. अशा पद्धतीने यांचं जे हायड्रोपोनिक सिस्टम आहे ते या पद्धतीने वर्कआउट करतं आणि यांच्या बऱ्याचशे प्लांटेशन यांनी आतापर्यंत शहरामध्ये दिले आहे. मॅम, तुम्ही आतापर्यंत कुठे कुठे डिस्ट्रीब्युट केलंय या सगळ्या गोष्टी?
आता आमच्या इकडे मुंबईला केलंय आम्ही, मग अ, पुण्याला केलंय, तर दिल्ली साईडला केलंय, कर्नाटका साईडला केलंय. तर आमचे न्यूट्री आम्ही सगळं मॅन्युफॅक्चर्स पण करतो, आम्ही पूर्ण सेटअप पण करून देतो, आम्ही वर्कशॉप्स पण देतो. म्हणजे तुम्हाला जर शिकायचं असेल तर आम्ही वर्कशॉप सुद्धाही अरेंज करतो.
अच्छा,
इवन आमचं आता वर्कशॉप आहे ट्वेंटी फोर्थ डिसेंबरला. तर तेव्हा तुम्हाला जर हवं असेल तर like you can come and visit आणि आम
अच्छा, नक्कीच मॅम, तुमची लिंक आम्ही आमच्या युट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊ आणि तुम्हाला या सर्व माहितीसाठी, अधिक माहितीसाठी आम्ही आपल्या चॅनल आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा संपर्क आणि ईमेल ॲड्रेस किंवा लिंक जे पण काही असेल ते देणारच आहोत. तुम्हाला अशा आधुनिक माहितीसाठी आमच्या आधुनिक चॅनलला सबस्क्राईब करा. मॅडमने इतक्या अ, भरघोस त्यांच्या व्य- व्यस्त कार्यामध्ये आपल्याला टाइम दिला, त्याबद्दल मॅडमचे आभार.
Thank you.
Thank you ma'am.